नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सोयाबीनची पेरणी करण्यापूर्वी सोयाबीनच्या कोणत्या बियाणाची या ठिकाणी करावी निवड, घरगुती की मग कंपनीच्या? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर सोयाबीनची पेरणी करण्यापूर्वी सोयाबीनच्या कोणत्या बियाणाची या ठिकाणी करावी निवड. जे बियाणं आपण घरी मागच्या वर्षीच साठवून ठेवले ते वापरायचं की मग ए वन क्वालिटीचं ब्रँडेड कंपनीचं डबल टॅक्सचं बियाणं वापरायचं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर सोयाबीनची पेरणी करण्यापूर्वी जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी सोयाबीनच्या कोणत्या बियाणाची या ठिकाणी करावी निवड. जे बियाणं मागच्या वर्षीच घरगुती आहे ते वापरायचं की मग या वर्षी आपण मार्केटमधलं कंपनीचं बियाणं वापरायचं? कोणतं बियाणं वापरल्यानं आपला होणार सर्वात जास्त फायदा, कोणतं बियाणं वापरल्यानं आपल्याला मिळणार जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादन? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा.
जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून आपण सर्वजणांनी या महत्त्वपूर्ण व्हिडिओची लिंक माझ्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत शेअर करावी एवढी आपल्या सर्वांना नम्र विनंती. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सोयाबीनची पेरणी करण्यापूर्वी जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादनासाठी आपण कोणत्या बियाणाची निवड करावी? बियाणं जे आपल्या घरी आहे त्या घरगुती बियाणाचा वापर करावा अथवा कंपनीच्या बियाणाचा, डबल टॅगच्या बियाणाचा वापर करावा? या प्रश्नाचं घेणार आहोत मित्रांनो या ठिकाणी आता आपण सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सर्वसामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनातील प्रश्न की सोयाबीनची पेरणी करत असताना आपण कोणत्या बियाणाचा वापर करावा? काय गेल्या वर्षी साठवून ठेवलेलं बियाणं वापरायचं आहे का मग कंपनीचं बियाणं वापरायचंय? कोणत्या बियाणाचा वापर केल्यानं होणार फायदा, कोणत्या बियाणाचा वापर केल्यानं होणार नुकसान? या प्रश्नाचं घेऊयात आता उत्तर. बघा मित्रांनो, घरगुती बियाणं म्हणजे मागच्या वर्षी ऑक्टोबर मध्ये सोयाबीनची कापणी केली, कापणी केल्यानंतर मित्रांनो आपण मळणी यंत्रातून या ठिकाणी सोयाबीन काढलं आणि त्यातील चांगलं म्हणजे आपल्या भाषेमध्ये ठोकर ठोकर सोयाबीन घेतलं आणि याची साठवणूक केली मित्रांनो, आणि तेच यावर्षी बीज म्हणून आपण वापरणार आहोत. मग हे सोयाबीनचं बीज वापरायचं का मग कंपनीचं बीज वापरायचं? आज आपण या ठिकाणी कोणत्याही कंपनीचा उल्लेख करणार नाहीत. आज आपण फक्त बघणार आहेत घरगुती बियाणं वापरायचं का मग ए वन क्वालिटीचं ब्रँडेड कंपनीचं डबल टॅगचं बियाणं वापरायचं. या दोन्हीत काय आहे मित्रांनो फरक? तर बघा मित्रांनो, आपले जुने साधू संत काय म्हणून गेले आहेत की त्यांनी एवढंच सांगितलंय की शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. याचा अर्थ काय की तुम्ही ज्या क्वालिटीचं बीज लावाल त्याच क्वालिटीचं तुम्हाला या ठिकाणी फळ मिळणार आहे. म्हणजे मला एक गोष्ट सांगा, जर तुम्ही बीज या ठिकाणी योग्य क्वालिटीचं आणि दर्जाचं नाही लावलं तर मला सांगा त्यानंतर होणार खुरपण, त्यानंतर केली जाणारी त्या ठिकाणी कीटकनाशकाची फवारणी, बुरशीनाशकाची फवारणी, अहोरात्र केले जाणारे कष्ट काय कामाचे जर बियाणंच आपलं उत्तम नसेल तर. समजून घ्या मी काय म्हणतोय. म्हणजे आपण मेहनत किती करणार यावरती उत्पादन जरी अवलंबून असलं तरी देखील तुम्ही कोणत्या बीजाची निवड करणार याच्यावरतीही उत्पादन अवलंबून आहे. जर तुम्ही या ठिकाणी योग्य बीजाची निवड केली आणि त्यानंतर ताकदीनं उत्पादनासाठी कंबर कसली आणि मेहनत केली तर तुम्हाला शंभर टक्के उत्पादन मिळणार. पण मला सांगा, जर तुम्ही या ठिकाणी बीजच चुकीचं निवडलं तर उत्पादन योग्य मिळेल का? होतं शंभर टक्के नाही. म्हणून मित्रांनो आपल्याला चूक करायची नाही म्हणून फरक समजावून सांगतो. घरगुती बियाणं हे स्वस्त मिळतंय. घरगुती बियाणाचा आजचा भाव बघितला तर हे बियाणं आज पंचेचाळीस ते पन्नास रुपये प्रति किलो उपलब्ध होते. आपल्या घरी असेल तर पंचेचाळीस रुपये किलो, बाहेरून घ्यायचं म्हटलं तर पन्नास साठ रुपये किलोपर्यंत मिळून जाते. आता विकतच्या बियाणाचा भाव जर बघितला तर हा भाव जवळपास आपल्याला पंच्याऐंशी ते नव्वद रुपये प्रति किलोच्या आसपास बसतो. म्हणजे तीस किलोची एक जी बॅग आहे, गोणी आहे, मग कोणत्याही कंपनीची असू द्या, ती तुम्हाला पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे ते जास्तीत जास्त तीन हजारापर्यंत या ठिकाणी मिळत आहे. म्हणजे हा मुख्य फरक आहे की घरचं बियाणं वापरलं तर ते आपल्याला जवळपास त्या ठिकाणी स्वस्त मिळते. किती स्वस्त मिळते तर तीस पस्तीस रुपये प्रति किलो कमीत कमी.
आणि विकतचं बियाणं तर विकतचंच मिळते. मग इथं आपल्याला वाटतं की पैसा वाचवण्यासाठी आपण घरगुती बियाणाचा वापर केला तर चांगला आहे, पण आत्ताच कोणत्या निर्णयावरती पोहोचायचं नाही. मी काय समजावून सांगतोय ते बघा, कारण बियाणामध्ये तुमचा फॉल्ट झाला तर तुम्हाला सांगतो तुमचं उत्पादन निम्म तिथंच घटले. आणि मला यावर्षी अजिबात माझ्या कोणत्याही सामान्य सोयाबीन उत्पादकाचं उत्पादन घटू द्यायचं नाही. म्हणून काय सांगतोय ते काळजीपूर्वक या ठिकाणी ऐका. आता बघा मित्रांनो, हा फरक समजला की बाबा घरगुती बियाणं थोडं स्वस्त असते, आता कंपनीचं बियाणं थोडं महाग असते, बरोबर आहे. पण कंपनी काय करत असते मित्रांनो की त्यांचे प्लॉट्स असतात आणि हे प्लॉट्स तयार केले जातात, मग त्या प्लॉट्समधून पिकिंग केले जाते, म्हणजे सोयाबीन हार्वेस्टिंग केले जाते, ते बाजूला केले जाते. त्यातून त्यांनी काय करतात, चाळणी करतात आणि चाळणी केल्यानंतर जे काही अर्ध फुटलेले ते बाजूला काढतात, ज्याचं सालपट निघाले ते बाजूला काढतात आणि एक सारखं टपोरं बियाणं त्या ठिकाणी घेतात आणि मग ग्रेडेशन केल्यानंतर त्यावर सीड ट्रीटमेंट करून, प्रक्रिया करून, त्याची पॅकिंग करून ते आपल्यापर्यंत पोहोचवल्या जाते. मला खरं सांगा, आपल्या घरगुती बियाणाला असं आपण काय करतो का हो? घेतो, बॅगमध्ये पॅक करतो, दुसऱ्या वर्षी पेरणीला काढतो. आणि कित्येक माझे सामान्य कास्तकार बांधव आहेत की ज्यांना पेरणीनंतर मग बी उठलंच नाही, उगवलंच नाही, अशा प्रकारची समस्या निर्माण होते. मग ते काय करतात, त्यानंतर त्या असणाऱ्या शेताला पुन्हा पाळी घालतात आणि तिथं पुन्हा कंपनीचं बियाणं आणून पेरतात. पण ते पण बियाणं मग ए वन क्वालिटीचं मिळत नाही, कारण उशीर झालेला असतो. आता बघा मित्रांनो, पहिला फरक समजला बुवा, स्वस्त मिळते मान्य, पण दुसरा फरक की ग्रेडेशन. घरगुती बियाणामध्ये ग्रेडेशन झालेलं नसतंय, सगळं बियाणं टपोरं नसतंय, सगळं बियाणं एकसारखं नसते, जे आपल्याला ब्रँडेड ए वन क्वालिटीच्या कंपनीमध्ये मिळत असते. दुसरा महत्त्वाचा फरक लक्षात घ्या मित्रांनो, घरगुती बियाणं कसं साठवले याची कसल्याही प्रकारची तसदी आपल्याला नसते. म्हणजे आपण घेतो पिशवी टाकून देतो जशास तसं, परंतु त्याच्यामध्ये जर काही प्रमाणात ह्युमिडिटीचे त्या ठिकाणी कंटेंट शिल्लक राहिले तर उगवण क्षमतेवर परिणाम होत असतो. परंतु याला पर्याय म्हणून जर आपण या ठिकाणी बघितलं तर ब्रँडेड कंपनीचं बियाणं साठवण्याच्या पद्धती ह्या आधुनिक असतात, त्यामुळे तिथं हा फॉल्ट होत नाही. त्याबरोबरच घरगुती बियाणं पेरल्यानंतर आपण कुठं कंप्लेंट करू शकतो का हो, माझं त्या ठिकाणी बियाणं उगवलं नाही? कधीच नाही. पण जर तुम्ही ब्रँडेड क्वालिटीच्या ए वन कंपनीचं बियाणं घेतलं तर तुम्ही पावती जपून ठेवून बियाणं उगवलं नाही तर त्या ठिकाणी कंप्लेंटसुद्धा करू शकतात. एवढे फायदे आहेत मित्रांनो ब्रँडेड ए वन क्वालिटीचं डबल टॅगचं बियाणं घेतलं तर. मान्य करतो तुमचा खर्च वाढणार, पण मला सांगा ज्या गोष्टीवरती संपूर्ण भिस्त अवलंबून आहे त्या बाबतीत जोखीम घेऊ शकतो का आपण? अजिबात नाही. मला सांगा, एखाद्या गाडीचं इंजिन खराब झालं तर पूर्ण गाडी बंद पडते, मग तुम्ही कितीही चांगले ड्रायव्हर असाल तर उपयोग नाही. म्हणून इंजिन चांगलं ठेवणं गरजेचं आहे.
आपल्या शेती पिकातील सोयाबीनचं इंजिन म्हणजे बीज आहे मित्रांनो, आणि हेच बीज आपल्याला ओके ठेवणं गरजेचे. आणि म्हणून मित्रांनो तुम्हाला हात जोडून विनंती करतो, मी कोणत्या कंपनीकडून आलेलो नाही, मी कोणत्या कंपनीची शिफारस सुद्धा करणार नाही. जे मुद्दे मला योग्य वाटले मी तुमच्यासमोर मांडले आहेत की घरगुती बियाणापेक्षा ब्रँडेड ए वन क्वालिटीचं डबल टॅगचं बियाणं आपल्यासाठी कशा पद्धतीनं या ठिकाणी फायदेशीर ठरू शकते. मला वाटते तुम्हाला सुद्धा माझा विचार पटला असेल. आणि फक्त आता बघा, तुम्हाला एक साधं गणित सांगतो. समजा आपण पाच बॅग खरेदी करणार असू तर घरगुती बियाणं जर असेल तर आपण समजा पन्नास पंचावन्न साठ रुपये किलो पकडलं तर यानुसार पाच बॅग म्हणजे किती मित्रांनो, तर एक बॅग साठ रुपये किलो प्रमाणे पकडलं तर तीस किलो म्हणजे अठराशे, अठराशे गुणिले पाच म्हणजे नऊ हजार रुपयाचा खर्च इथं होणार. हेच जर विकत घ्यायचं म्हटलं तर लक्षात घ्या मित्रांनो की जवळपास आपण सव्वीसशे रुपयाला बॅग पकडली तर सव्वीसशे गुणिले पाच बॅग तेरा हजार रुपये. म्हणजे मला या ठिकाणी सांगा मित्रांनो, फक्त आपण या ठिकाणी चार हजार रुपये वाचवण्यासाठी एवढा जोखीम घेणार मित्रांनो. म्हणजे प्रति बॅग आपल्याला या ठिकाणी जी रक्कम वाचणार ती किती आहे मित्रांनो, फक्तच या ठिकाणी लक्षात घेतलं तर सात आठशे रुपयाची बचत. मग ज्या सोयाबीनच्या उत्पादनाची भिस्त या बीजावरती अवलंबून आहे त्या फक्त दोन चार हजार रुपयाकडे आपण बघणार. दहा बॅगचा जर खर्च काढला तर या ठिकाणी आपली बचत होऊन होऊन होणार किती मित्रांनो, अठरा हजार वर्षे सव्वीस हजार म्हणजे आठ रुपयाची आठ हजार रुपयाची बचत. आणि आठ हजार रुपयासाठी आपण उत्पादनातील घटीचा अंदाज व्यक्त केला जातो त्याच्याकडे दुर्लक्ष करणार का? अहो, संशोधनात असं आढळून आलंय की घरगुती बियाणाची लागवड केली तर कंपनीचं ब्रँडेड बियाणं असेल डबल टॅगचं तर त्याच्यापेक्षा उत्पादन तीस टक्के कमी होते. म्हणजे घरच्या बियाणात उत्पादनामध्ये सुद्धा घट होते. म्हणजे जोखीम घेऊन त्या ठिकाणी कशाला बरं आपण व्यवसाय करायचा, आधीच आपण बेजार, त्या ठिकाणी आपल्यासमोर दरिद्रीचा शेजार, मग अडचणीत स्वतःला आणू नका. आणि घरगुती बियाणाच्या ऐवजी मी हात जोडून कळकळीची विनंती करतो मित्रांनो की आपण कंपनीच्या बियाणाचा वापर करा. पुन्हा सांगतो, मी कोणत्या कंपनीचा प्रसारक नाही, मी कोणत्या कंपनीची शिफारस करणार नाही, मी कुणावर बळजबरी करणार नाही. मी मांडलेले मुद्दे तुम्हाला योग्य वाटले तरच तुम्ही या ठिकाणी कंपनीच्या बियाणाचा वापर करा, अन्यथा तुम्ही तुमचा निर्णय घेण्यासाठी स्वतंत्र आहात. त्याचबरोबर मित्रांनो, बियाणांची निवड करत असताना के डी एस घ्यावं, जे एस तीनशे पस्तीस घ्यावं, त्यानंतर इतर कोणतं बियाणं घ्यावं, या तुमच्या मनातील प्रत्येक समस्येचं सोल्युशन इथून पुढच्या प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओमध्ये केलं जाणार आहे, कारण आता आपली सिरीज सुरू झाली आहे. पुन्हा एकदा सांगतो, विचार करून निर्णय घ्या, कारण बीजावरती सर्व काही अवलंबून असते. जेवढं बीज क्वालिटीचं तेवढं उत्पादनात वाढ होणार. आजचा हा मार्गदर्शक व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आपण कोणत्या बीजाची निवड करणार, घरगुती का मग कंपनीच्या, आणि कंपनीच्या तर कोणत्या कंपनीची, कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. तुमच्या मनात काही समस्या असतील तर कृपया कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव व शेतकरी मित्र यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक शेअर करा, ज्यामुळे प्रत्येकाला हा महत्त्वाचा व्हिडिओ पाहून आमूलाग्र बदल करून जास्तीत जास्त उत्पादन मिळवता येईल. त्याचबरोबर मित्रांनो, जर आपलं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्रत्येक कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कास्तकार बांधवांनो आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.